नमस्कार मंडळी, मी धनराज घाडी, कोकणची हवा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. तर मंडळी, आज मस्त की फिराक जाणार आहोत. म्हणजे मित्र आता भेटलेले शाळेकडे, म्हणजे खेळताना. ते म्हणतात आता हेका जाऊया, म्हणजे गणपती बघूक जाऊया, म्हणजे गणपती शाळात ना आमच्या इथं एवढ्यात एवढ्यात होत ना. तर ते म्हटलं जाऊया, म्हटलं असंच फिरान येऊया, मस्तपैकी गणपती बघून येऊया. तुमका पण मस्तपैकी गणपती दाखवत आहे आणि शाळा ते पण दाखवत आहे. तर चला तर मग जाऊया, गणपती बघू. चला तर मग. थोड्या वेळातच सुशांतनी सुरजो येयलो, मग आम्ही निघाला. सुरजान गाडी आणल्या नव्हती, त्यामुळे मग पटकन निघाला.
बघा न्यायला तू नाही, तू तू पुढे चल.
तू पुढे चल. ती वाट दाखवता तो. हो कोण रे?
इकडे इकडे इकडे.
सुशानाक वाटे माहिती आहे सगळे.
इथलाच घर हा? पुढचा.
पुढे चला तू.
आयता आयता आयता, पुढचा पुढचा आयता. Yes yes.
या. तर मंडळी, पोचला गणपतीच्या शाळेच्या तर. आणि सुरुवातीकच मोठे मोठे गणपती बघून मस्तच वाटला. कलर काढी होते अजून, तेवढं असं कलर काढलेले नव्हते मोठे गणपती, अजून चालू होतं. आणि ही माका मूर्ती मस्तच वाटली. आणि भुतूर गेला होता, हे बघा मस्त गणपती एक एक काय भारी होते, मस्तच वाटले बघून. एक एक मूर्ती बघितच राहून अशी मस्तपैकी सुंदर होते. आणि हिरे पण मस्तच लावलेले होते. सगळे दिसाक एकदम मस्तच होते मूर्ती. कलर बिलर एकदम मस्त काढल्याने होतो. हो. तर म्हणजे ह्या गणपतीच्या पाठी ना असा केदारनाथचं मंदिर होता, मस्तच वाटत होता. आणि शंकर भगवान होते, मग दिसाकच मस्त होते गणपती. आणि कलर काम पण मस्तच होता.
चल मग.
अरे.
थोड्या वेळान मग आम्ही निघाला. मग आम्ही आमच्या मित्राच्या थंय गेला, म्हणजे थंय तवडातच हा. त्यांच्या थंय असे मातीचे गणपती बनवतात, म्हणजे हाती बनवतात असे गणपती. मस्तच होते. पूर्ण हाती बनवलेले आहे मातीचे, मस्तच वाटत होते. आणि हे बघा, माझे मित्र नुसते बघितच होते दुसरे. कलर पण मस्तच मारलेला आहे. आणि हे त्यांच्या घरातलेच, हे नेत्र काम करी होते. मग थोड्या वेळानं आम्ही घराकडे येऊन निघाला. हे हनुमंताचं मंदिर भेटला, म्हणजे ते त्याच गावातच जातं. तर म्हणजे मित्रांबरोबर असा फिराक ना मस्तच मजा येता. मग सुरजू त्याच्या घरात गेलो. तर म्हणजे आता येला, जास्त उशीर नाही थांबू शकला, कारण पाऊस बिऊस होतो ना, त्याच्यामुळे मग लवकर येला. पण गणपती बघ ना मस्तच मजा येली. आणि आमच्या एवढ्यात गेला, म्हणजे शेवटीत पण होते, पण ते अजून कलर बिलर मारून नाही झालेले. तुमका व्हिडिओ आवडला तर नक्कीच सांगा कमेंटमध्ये, आणि अजून सबस्क्राईब नाही केलं तर सबस्क्राईब करा. तर चला तर मग.